हे देणारं सरकार आहे, हे घेणारं नाही. हे ही देना बँक आहे, ही लेना बँक नाही.
दोन महत्वाच्या योजनांची अजून आपण सुरुवात केलेली आहे. पहिली योजना आपण सांगितलं होतं, आमचा शेतकरी जो आपल्या शेतीमध्ये राब राब राबतो, हाडाचं काळं करतो, रक्ताचं पाणी करतो, आपला शेतमाल पिकवतो, त्या शेतकऱ्याला मदत झाली पाहिजे म्हणून आपल्या सरकारनं घोषित केलं की शेतकऱ्याला यापुढे त्याच्या शेती पंपाचं विजेचं बिल भरावं लागणार नाही, ते राज्य सरकार भरेल.
जमलेले बंधू आणि भगिनींनो, मी आपल्या सर्वच भगिनींच्या वतीने राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादांचे मनापासूनचे ऋण व्यक्त करते की आम्हा सर्व लाडक्या बहिणींसाठी आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना त्या ठिकाणी आणली आणि ही एकमेव योजना आहे की सुरू झाल्यापासून साधारणपणे पाच महिन्यांचा लाभ हा आपण या आपल्या माता भगिनींना वितरित करण्यामध्ये यशस्वी ठरलेलो आहोत. साहेब, असा आज आपण आज देखत जवळपास दोन कोटी बावीस लक्ष महिलांपर्यंत आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा लाभ वितरित करू शकलेलो आहोत. आणि साधारणपणे काल आणि आज आम्ही ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याचा लाभ सुद्धा, म्हणजे जसं आपण सतरा ऑगस्टला रक्षाबंधनच्या दोन दिवस आधी ओवाळणीमध्ये आपण तीन हजारचा सन्मान निधी आपण त्यांच्यासाठी उपलब्ध करून दिला, तशाच पद्धतीनं आपण भाऊबीजच्या एक महिना आधीच तीन हजारचा लाभ हा आमच्या सर्व लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये डीबीटी द्वारे उपलब्ध करून दिलेला आहे. आणि आज आपल्या मराठवाडा विभागातील साधारणपणे सर्वच महिलांना आम्ही कालच्या दिवसापासूनच हा लाभ उपलब्ध करून दिलेला आहे. आणि आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने जो दुसरा ऐतिहासिक निर्णय आणि खऱ्या अर्थानं महिलांना सक्षम करण्याचा आणि महिलांना सुरक्षित वातावरण देण्याच्या दृष्टिकोनातून महिला व बालविकास विभागाअंतर्गत आपण पिंक रिक्षा योजना आणली आणि आम्हाला आज मनापासूनचा अभिमान आहे की या पिंक रिक्षा पहिल्या जर आपण कुठं उपलब्ध करून देत आहोत तर आज या ऐतिहासिक नगरीमध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये आपण या उपलब्ध करून देत आहोत. राज्यामध्ये दहा हजार पिंक रिक्षा आपण उपलब्ध करून देत असताना प्रत्येक महानगरपालिका क्षेत्रामध्ये साधारणपणे पाचशे ते हजार पिंक रिक्षा आपण उपलब्ध करून देणार आहोत. आणि आज प्रातिनिधिक स्वरूपात आपल्या मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते आपण त्याचं अनावरण करत आहोत.